हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की प्रशांतजी सकाळी उठल्या उठल्या त्यांना, ते पहाटेच उठलेले असतात डायनिंग टेबलच्या चेअरवर बसताना, तर त्यांना काहीतरी खायला हवं असतं. तर मग मुरमुऱ्याचा चिवडा कसा लाईट असतो, एवढं काही त्याच्यामध्ये हे नसतं, आवडतो त्यांना पहिल्यापासून. आम्ही जेव्हाही कुठे ट्रॅव्हल करायचो लांब लांब, तर नेहमी घरून आहे ना मुरमुऱ्याचा चिवडा बरणीत भरून घ्यायचा आणि मग तो बरणी आमच्या दोघांच्या मध्ये ठेवून घ्यायची आणि मग आम्ही ती चिवडा खात खात प्रवास करायचा. असं आम्ही पहिल्यापासून करत आलोय. आणि जर कधून कधी अचानक गेलो आणि घरून चिवडा बनवून नाही घ्यायला जमलं तर ती भेळ मिळते ना भेळ, ती पण प्रशांतजींना खूप आवडते. तर मग आम्ही डीमार्टमधनं जेव्हा ग्रॉसरी आणली तेव्हा मी मुरमुरेही आणले होते. तर मग आता मुरमुऱ्याचा चिवडा करते त्यांच्यासाठी. चला आपण मुरमुऱ्याचा चिवडा करूया. गॅसवरती मी छोटी पॅन ठेवली आधी, कारण पॅन जर मोठी घेतली तर तेल जास्त टाकावं लागतं आणि मी आज तेलही एकदम कमी प्रमाणात टाकलं. तेल छान गरम झाल्यानंतर शेंगदाणे टाकले आणि शेंगदाणे छान असे मस्तपैकी खरपूस तळून घ्यायचे एकदम. शेंगदाणे जेव्हा असे खरपूस तळले जातात ना, त्याचे दोन भाग व्हायला लागतात, म्हणजे असे थोडीशी फट पडते नाही का, आपण काय म्हणतो खपल्या, तर ते खालच्या बाजूने शेंगदाणा असा ओपन व्हायला लागतो, म्हणजे समजायचे की एकदम छान आपले शेंगदाणे खरपूस तळले गेले. आणि I think detail video आधी मी शेअर केलेला आहे चिवड्याचा. मी चिवडा नेहमीच बनवते आणि थोडं थोडं क्लिप तुमच्याबरोबर शेअर करते. खोबऱ्याची एक वाटी मी घेतली, अशा हे करून घेतल्या, त्याच्या चकत्या करून घेतल्या आणि त्या पण छान तळून घेते. अर्थात प्रशांतजींना नुसती हिरवी मिरची आणि मीठ टाकलेला चिवडाही आवडतो, पण मी म्हटलं टाकू थोडे शेंगदाणे आणि खोबरं म्हणजे छान लागेल. कढीपत्त्याचा वापरही मी भरपूर केला आणि कढीपत्त्याचे आपल्या सगळ्यांच्या म्हणजे शरीराला, केसांना, स्किनला खूप सगळे फायदे, म्हणून मी भरपूर असा कढीपत्ता एकदम असा कडक तळून घेतला. तुम्ही बघू शकता एकदम असा क्रंची छान असा तळून घेतला. आणि त्याच्यानंतर मग मी हे तेल कमी केलं, दोन पळ्या, दोन दोन तीन पळ्या मी तेल त्यातलं काढून घेतलं. आणि मग त्याच्यामध्ये नंतर मी कुठला चिवडा मसाला नाही तर हिरवी मिरची कट केलेली टाकणार आहे. आणि मी जिरं आणि मोहरी टाकायच्या आधी हिरवी मिरची टाकली, कारण की प्रशांतजी म्हणतात त्या मिरच्या एकदम अशा कडक करत जा. तर भरपूर अशा मिरच्या घेतल्या, त्या अशा फ्राय होत आल्यानंतर मग मी त्या त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरं टाकलं आणि त्याचबरोबर दोन चमचे बडीशोप देखील टाकली, छान लागते.
आणि चिवडा मी म्हटलं तसं त्यांना कसाही आवडतो, पण मग मी पण कधी कधी खाते आणि मला शेंगदाणे खोबरं चिवड्यातले खायला खूप आवडतात, म्हणून मग मी तेही टाकले, हळद टाकली आणि हे छान असं परतून झाल्यानंतर मग ही जी कढई आहे ही मी साईडच्या गॅसवर बर्नॉलवर ठेवली आणि मोठी कढई इथे घेतली, कारण की त्या कढईमध्ये मुरमुरे मावले नसते आणि हिच्यात जर शेंगदाणे ते तळलं असतं तर मग जास्त तेल टाकावं लागलं असतं, म्हणून मग मी असं केलं. मुरमुरे मी टाकल्यानंतर मुरमुरे खूप कडक आहे, मस्त आहे, डीमार्टमधनं आणलेले. त्याच्यावरती मी आधी त्या हिरव्या मिरच्या आणि तळलेलं ते टाकून घेतलं आणि नंतर मग हे खोबरं, शेंगदाणे आणि कढीपत्ता आणि चवीनुसार मी टाकलं मीठ, बाकी तर काय टाकलं नाही. हा चिवडा असा सिंपलच छान लागतो आणि हा चिवडा असा असतो ना, म्हणजे लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना खूप आवडतो. हा बघा, त्यामध्ये खूप असा व्हाईट व्हाईट दिसतोय चिवडा, तरी सुद्धा थोडीशी अजून हळद घालायला हवी होती, पण ठीक आहे चला. तर इथे माझा मुरमुऱ्यांचा चिवडा तयार आहे. बऱ्यापैकी मला गरम झालं, तुम्ही बघू शकता. आणि इथे आपला चिवडा तयार आहे. तुम्ही म्हणाल ताई आता कधीच वेट लॉस, आपण ह्या सगळ्या विषयांवर बोलतोय नाही का, वजन वगैरे, आणि आता चिवडा. पण आता काय करणार, त्यांना किती खाता माणूस चिवडा, आता ते मागता, त्यांना आवडतो. आणि बऱ्याच मैत्रिणी म्हटल्या ताई एवढा विचार नाही करायचा, खायचं प्यायचं मस्त एन्जॉय करायचं. आणि हो, एक ताई खूप छान बोलल्या काही काही मैत्रिणी, हो हे तितकंच सत्य आहे. तुम्ही जर कधी प्रशांतजींना साईटवर बघितलं, कन्स्ट्रक्शन साईटवर, म्हणजे वीस वर्षाचा मुलगा काय धावपळ करेल आणि काम करेल, एवढं ते फिफ्टी प्लस आहे, fifty through fifty three running आहे प्रशांतजींना आता. तर इतके ते ऍक्टिव्ह आहेत, खूप म्हणजे खूप ऍक्टिव्ह आहे. तर काम करणाऱ्या माणसाला खायला दिलंच पाहिजे, वजनाचं काय, देव आहे, देव बाप्पा सांभाळून घेईल नाही का. तर प्रचंड गरम झालं मला मुरमुऱ्याचा चिवडा करता करता. चला आता थोडं ए सीमध्ये किंवा फॅन खाली बसते मी थंड व्हायला, चिवडाही थोडा थंड होईल, मग मी एका बरणीमध्ये भरून पॅक करून डायनिंग टेबलवर ठेवून देईल. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ॲज ऑलवेज प्रशांतजी आठ वाजताच घरातून चालले गेले आणि माझी आता छान अशी अंघोळ वगैरे करून झाली, स्किन केअर करून झाले, तुम्ही बघू शकता. आणि आता मी करणार आहे देवांची पूजा. आणि आज काय प्रशांतजी लंच घेऊन नाही गेले, कारण आज आहे संडे. तर ते बोलले की जे कोणी आहे त्यांचे फ्रेंड जे लास्ट दोन तीन संडे पासून मटण आणून देत आहे, ते बोलले आज पण मटण आणून देतील ते, तर तू पैसे दे म्हणे जबरदस्ती. म्हणजे कसं आहे, सुरुवातीला प्रशांतजींनी दोन तीन वेळेस मटण आणलं. तर तुम्हाला माहीत नसेल, हैदराबादमध्ये ना मेंढराचं मटण जास्त विकलं जातं, लोक खातात. तर बोकड्याचं मटण जे आहे ते खूप मुश्किलने मिळतं. तर एक दोन वेळेस त्यांनी आणलं, पण ते काय त्यांना आवडलंच नाही. आता जे लोक नॉनव्हेज प्रेमी असतात त्यांना ते चांगलं वाईट ते सगळं कळतं. माझं तर सध्या खाणं बंद आहे वैभव लक्ष्मी व्रतामुळे आणि मला एवढी आवड पण नाही खूप अशी. तर त्यांनी नाही खायला पाहिजे, पण आता काय करणार. तर मग ते असंच बोलता बोलता आता मित्र कसे यार इधर अच्छा मटन नाही मिळता असं म्हटले आणि तेव्हापासून त्यांचे जे कोणी आहे ते फ्रेंड आहे, कामाच्या ठिकाणी ओळख झालेली आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्यासारखेच, I don't know, but ते लास्ट दोन तीन संडेपासून त्यांचा मुलगा मटन घेऊन येतो. तर ते बोलले आज पण येणार आहे. म्हणजे कधी असं होतं ना, मी स्वयंपाक करून ठेवते, तर असं सांगून गेले. म्हटलं ठीक आहे चला. काल अंडा करी केली होती तेव्हाच मम्मी मसाला जो आहे तो जास्त बनवला होता, तर आज काय मला मसाला वगैरे बनवायचा नाही. आता तर अजून मी काय नाश्ता वगैरे केलेला नाही, कारण अजून नऊ पण नाही वाजले. आता मी देवांची पूजा वगैरे करून घेईल आणि मग नाश्ता वगैरे करेल. तर चला आता देवांची पूजा करून घेते मी. करीना सात तारखेला गेली होती बघा हैदराबादवरनं, मग ती मुंबईला गेली होती प्रतीककडे, एक दिवस तिथे राहिली, नेक्स्ट डे ती पुण्याला गेली. तर आता बरीच कंटाळली होती आणि ती काय जेव्हा तिला आमची आठवण येते ना, व्हिडिओ कॉलवर रडते ती, इमोशनल होते. तर मग म्हणे मी वीकेंडला भैयाकडे जाईल. तर ती अंधेरीला आली आहे प्रतीककडे. सकाळी सकाळी सातला प्रतीकने व्हिडिओ कॉल केला, तर बहिणीला घेऊन तो सिद्धिविनायक गणपती बाप्पाच्या दर्शनाला चालले होते. एवढं छान वाटलं आम्हाला दोघांनाही.
हाय गाईज, म्हणजे बाय the way Kareena मुंबईला आलेली आहे माझ्याकडे आणि आम्ही सकाळी साडेपाच वाजता उठून आता सिद्धिविनायकला जाऊन आलो. आता आम्ही आलो आहोत सव्वा दहा वाजता घरी, because उठून थोडा टाइम लागला रेडी व्हायला. मी, करीना आणि माझा एक फ्रेंड फेनिल. आणि आता आम्ही घरी रेस्ट करू आणि पिस्टन मोटर्सला जाऊ.
Let's go.
आणि this is my breakfast time guys. Me as always smoothie घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता फ्लॅक्सी फ्लॅक्सीड नाही सॉरी चिया सीड मी रात्री भिजवलं होतं ते पण ॲड केलं आहे. तर आता मी ही स्मूदी घेत आहे. आणि मला लसूण सोलण्याचा <laughs> कंटाळा आहे खूप. कंटाळा म्हणण्यापेक्षा लसूण सोलल्यानंतर ना बोटांची आग होते, नखांच्या जवळ थोडीफार आग होते, तरी मी नाईफच्या मदतीनेच, सुरीच्या मदतीनेच लसूण सोलते. तर हे बघा डब्बाभर, म्हणजे काल मी किती आणलं मला आठवते, पण जेवढा पण लसूण काल मी आणला होता तो सगळा मी सोलून घेतला, असा डब्बाभर ठेवला. छान राहतो फ्रीजमध्ये आठ दहा दिवस. मी म्हटलं त्याप्रमाणे माझं लसूण सोलून झाल्यानंतर आले ते पर्सन मटण घेऊन आणि मग मी आता इथे कुकर लावते. तर माझ्याकडे मोठा पण कुकर आहे, पण मग कमी क्वांटिटी म्हणजे अर्धा किलो वगैरे असेल ते मटण, मग मी छोटाच कुकर घेतला. आणि हो, तुम्ही माझे पूर्वीपासून व्हिडिओ बघत असाल, माझी ठाण्याच्या घरामध्ये चार बर्नॉलची शेगडी आहे गॅसची, परंतु या ओट्यावर ती मावत नाहीये, जास्त पुढेपर्यंत येऊन लागते, त्याच्यामुळे मला ती खूप आवडते. आणि लग्न झालं तसं आमच्याकडे फोर बर्नालच्याच शेगड्या आहे, म्हणजे दोन तीन बदलल्या पंचवीस वर्षामध्ये. तर मला तिचीच सवय आहे आणि आवडते पण खूप आणि फटकन तिच्यावर होऊनही जातं सगळ्या गोष्टी. परंतु आता इथे नाईलाज होऊन गेला आणि म्हटलं जाऊ द्या, इथे काही एवढं करायचं नाही, आपल्या दोघांपुरतंच करायचं असतं. त्याच्यामुळे मग मी याच शेगडीचा वापर करते. पण ही आम्ही अशीच इमर्जन्सीमध्ये घेतली होती, एकदम हलक्या क्वालिटीची आहे, काहीतरी बाराशे तेराशे रुपयामध्ये. तुम्ही आम्ही जेव्हा इथे शिफ्ट झालो तेव्हाचे व्हिडिओ बघितले बघितले असतील तर तुम्हाला कल्पनाही असेल. तर ती ना अशी काळी झाली, ते काळं झालेलं निघतच नाही तिचं घसलं तरी. तर हे बघा, मी हल्ली जसं तुम्हाला म्हटलं तेलाचा वापर कमी करते. मटण इथं धुवून ठेवलेलं आहे आणि एकदा मी डिटेल रेसिपी पण शेअर केली आहे, थोडक्यात इथे शेअर करते. जस्ट मी कांदा परतवून हिळद हळद आणि हिंग टाकते आणि मटण मीठ टाकून मटण शिजायला लावून दिलं. आणि इथे माझ्यासाठी मी केलेली आहे कढी. मला कढी खूप आवडते आणि प्रशांतजींना कढी बिलकुल आवडत नाही, म्हणून म्हटलं चला आज त्यांना मटण खायचं आहे तर आपण कढी खाऊ शकतो, म्हणून मी माझ्यासाठी बनवली आहे कढी. आणि आज मी मटणाची भाजी बनवताना सुद्धा एरवी जितकं मी खूप तेल वापरायची ना तितकं तेल मी आज नाही वापरलं आहे, थोडं थोडंसं थोडंसंच वापरलं आहे. तर इथे त्यांची भाजीही करून झालेली आहे.
मागे एक ताई बोलल्या की एखाद दिवस तरी तुम्ही बरोबर जेवत जा. मला वाटतं आपल्यापैकी प्रत्येक पत्नीला असं वाटतं की आपल्या नवऱ्याबरोबर जेवण करावं. नवऱ्याबरोबर काय, सगळ्या कुटुंबाबरोबर जेवण करण्यामध्ये जो आनंद आहे तो शब्दात नाही व्यक्त होऊ शकत, नाही का? पण आता बघा दोन वाजायला आले, मी प्रशांतजींचं वाट बघते लंच करण्यासाठी. आज जबकी संडे आहे आणि ते अजून काही आले नाही, पण मग आता मला नाईलाज असतो, जेवून घ्यावं लागेल. रात्री पण असंच होतं की ते लवकर नाही जेवत आणि मला तर सहाच्या आत मी जेवायला सुरुवात केलेली आहे. तर आता मी जेवायला घेतलंय आणि जेवायला कसं घेतलंय ते मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला हसू येईल की ताई असं जेवताय असं.
तर हे बघा, मस्तपैकी मी नागलीची भाकरी चुरून घेतली, तिच्यावर भरपूर कढी टाकून दिली आणि हे खूप छान लागतं भिजल्यानंतर. एक टमॅटो आणि काकडी घेतली कट करून बरोबर खाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.